अबे काही बी करा, कसं बी करा, पण मतदानाला या लवकर. कोण येण्याची, कोण तर येईल आपल्याला, रिक्षा आणल, ट्रक आणल, काय रोड रोलर आणल, काय विचार करू नका. पहिल्यांदा आपल्या आपण घराच्या बाहेर पडायचं, प्रामाणिकपणे मतदान करायचं आणि देशाची सेवा करायचं, एवढं लक्षात ठेवा. मी दीपक देशपांडे बोलतोय, Solapur चा एक साधा सरळ नागरिक, आणि मी आत्ताच मतदान करून आलेलो आहे म्हणजे. आणि माझी आई आहे 87 वर्षाची, तिला पण मी घेऊन आलो. म्हणजे मला हे मुद्दामून अशासाठी सांगायचं आहे की घरामध्ये जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनासुद्धा कुठल्याही आजाराच्या किंवा इतर कारणासाठी म्हणून घरात ठेवू नका, त्यांना मतदान केंद्रावर घेऊन या आणि मतदान करायला लावा. कारण कसं आहे, जेवढा मतदानाचा टक्का वाढेल तेवढी आपली लोकशाही बळकट होईल. त्यामुळे कुणीही कुठल्याही कारणाने मतदान टाळायचं नाही आहे. आणि हे मतदान जर टाळलं नाही आपण आणि मतदान जर केलं तर आपण खरे लोकशाही मानणारे नागरिक आहोत हे त्याच्यामध्ये सिद्ध होतं. त्यामुळं सर्वांनी घरातनं बाहेर पडून भरपूर मतदान करायला पाहिजे. कारण आत्ता मी मतदान जे केलेलं आहे त्या मतदान केंद्रावर गर्दी फार मला कमी दिसते, मला काळजी वाटायला लागली आहे नागरिकांची. त्यामुळं लवकरात लवकर बाहेर पडा आणि मतदान करा. आणि समजा कसं आहे की आता मी <laughs> माझं जे काही म्हणजे ओळख आहे Maharashtra मध्ये, त्या दृष्टिकोनातून सांगायचा जर प्रयत्न केला तर अबे काही बी करा, कसं बी करा, पण मतदानाला या लवकर. कोण येण्याची, कोण तर येईल आपल्याला, रिक्षा आणल, ट्रक आणल, काय रोड रोलर आणल, काय विचार करू नका. पहिल्यांदा आपल्या आपण घराच्या बाहेर पडायचं, प्रामाणिकपणे मतदान करायचं आणि देशाची सेवा करायचं, एवढं लक्षात ठेवा. आपण प्रत्येक नागरिक देशाची सेवा करू शकतो. हे असे ते तसे ते तसे उगं घरात बसून काहीही उपयोग नाही. चर्चा करू नये, यायचं, मतदान करायचं, त्याचा आनंद घ्यायचं, लोकशाही आपण टिकून ठेवायचं आहे, एवढंच आवाहन मी करतो. म्हणजे एवढं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.